ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
ओ ओ ओ
स्वामी, जरा हळू बोलाल प्लीज.
ओ ओ
दाद्या, दाद्या, तुला दिसतंय ना मी इथे अभ्यास करते. प्लीज जरा हळू बोल ना प्लीज.
ओ. तुला अभ्यास करायचा तर आतमध्ये जाऊन बस जा.
अरे पण हे सगळं करायची ही वेळ आहे का?
ओ. वेळ वेळ तर देवानेच बनवलेली आहे आणि आपण त्याच्यावर चालणाऱ्या कठपुतल्या आहोत.
काय
अगं म्हणजे कोणावर काय वेळ येईल काही सांगू शकत नाही. देव देवळात नाही, देव माणसात आहे.
शी, तू ना तुम्हाला काही करू देणार नाहीस. मी आताच जाऊन बसते.
ओ ओ.
पुरे, बाबा आलेत, पुरे.
हाय बाबा,
हाय हाय करायची वेळ आली. मी जरा बसू का थोडा वेळ?
बस ना.
अरे ग देवा माझ्या.
बाबा तुम्ही ना फार थकलात, कुछ लेते क्यों नाही?
ए लेते क्यों नाही? पाणी तरी देतोस का कधी?
मी औषधाबद्दल बोलतोय, दे.
गप. हे घ्या पाणी बाबा. काय झालं बाबा, खूप थकलेले दिसताय तुम्ही.
अगं ही रस्त्यावर रहदारी, प्रचंड गर्दी, ट्रॅफिक जॅम. पूर्वी जिथं पोचायला 10 मिनटं लागायची ना गं, आता तिथं पोचायला उड्डाण पुलावरनं सुद्धा 100 मिनटं लागतात.
जीव नुसता कासावीस होऊन जातो. ही कुठं आहे का
कोण?
तुझी आई?
आई ना बाबा मार्केटमध्ये गेली.
अरे देवा,
हो ना बाबा, अहो कुठे पोचायचं म्हणजे ना कसरत करावी लागते, कसरत.
हो, नाही तर खिशात भरपूर पैसे तरी असायला लागतात.
हा
अहो बाबा, पेट्रोलचे भाव एवढे वाढले आहेत की रिक्षाचं आणि टॅक्सीचं मीटर पण वाढलंय, बसचं भाडं सुद्धा वाढलंय.
मग
महागाई, ही महागाई ना सतत वाढतच जाते आणि महागाई माणसाला ना एका घावात मारून पण टाकत नाही, त्याचे हाल हाल करून महागाई मारते. देवा, या नवीन वर्षामध्ये आमच्या जीवनामध्ये हर्ष निर्माण होईल असं काहीतरी घडव बाबा.
बाबा, ह्या नवीन वर्षात ना आपण काहीतरी नवीन वस्तू घेऊया.
हां बाबा, तुम्हाला माहिती आहे ते सेकंड फ्लोअरवर जाधव आहेत ना, जाधव, त्यांनी ना होम थिएटर घेतला आणि माझी मैत्रीण ना स्वीटी, तिने तर कॉम्प्युटर घेतला.
हो बाबा, त्या सँडीच्या वडिलांनी त्याला मोटर बाईक घेऊन दिली नवीन.
हां,
आपल्याला पण या नवीन वर्षामध्ये काहीतरी घ्यायला हवं नाही?
हो हो हो, मोटर.
येस,
चांगलं सुचवलंस. मारुती,
काय
मारुती,
मारुती, या सगळ्या संकटातून मारुतीच वाचवेल आपल्याला.
येस मारुती. इथे काय चालत आहे?
जला गाडी रे गाडी तेरा रंग कैसा, साहेब घेऊन येतील रहेगा वैसा.
ए ए ए सेवक थांब, कशाला आलायस तू बाहेर? आ, कशाला नाचतोयस?
दला साहेब गाडी घेणार आहेत ना, म्हणून मी लय खुश आहे, लय खुश आहे मी.
हो जा, आज जाऊन उरली सुरली कामं करून घे जा.
हा आत्ता जातो. <laughs>
हे काय
जला गेअर खेचला गाडीचा, टिंग, जला मीटर टाकला.
आता, हे काय?
जा सूट आता.
गाडी बुला रही है, सीटी बजा रही है, पम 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 पम.
एक एक असतात.
सगळ्यांना वेड लावलंय बाई या गाडीने.
हम्म
पण सॅम, खूप महाग असेल ना रे ही मारुती गाडी?
हम्म हो बघ, महाग असणारच.
मग तुझ्या बाबांनी मान्य कसं काय केलं?
अगं मी जेव्हा एकदा बोलायला लागलो ना की सगळे गपचूप बसा आणि फक्त माझं ऐकतात.
बरोबर आहे, तू बोलायला संधी देशील तर ते बोलतील ना. तरी पण किती किंमत असेल रे?
आता ते मॉडेलवर डिपेंड आहे ना.
मॉडेल म्हणजे त्या मोठ्या मोठ्या मुली छोटे छोटे कपडे घालून फिरतात त्या?
हा
पण त्याचा काय संबंध?
अगं त्या मॉडेलचा काय संबंध इकडे? अगं मी गाडीच्या मॉडेलबद्दल बोलतोय.
मग
अगं गाड्यांचे वेगवेगळे मॉडेल असतात.
अच्छा अच्छा, ते होय, मला उगाचच वाटलं.
हा बस बस, पुरे पुरे पुरे, आलं लक्षात माझ्या. आता बाबा कुठलं मॉडेल घेणार त्याच्यावर डिपेंड आहे ना. अरे आपल्याला काय करायचंय, आम खाण्याचे मतलब आहे, गुठली आहे कोण गिनेगा.
माझी पण इच्छा होती रे लहानपणापासून गाडी शिकायची.
अगं तुला काय शिकायची गरज आहे, मी आहे ना तुझा ड्रायव्हर.
तू कधी काढलंस ड्रायव्हिंग लायसन?
त्याला किती वेळ लागतो, उद्याच.
आणि गाडी चालवता येते तुला?
<laughs> अगं उगाच माझ्या मित्रांच्या गाड्यांवरती हात साफ नाही केलेत.
अगं बाई, तुझ्या मित्रांच्या गाड्या तू स्वतःच्या हाताने साफ करायचास. Good, keep it up, keep it up. मी आले. हा
वेस्ट आहे वेस्ट आहे, हिला सांगून काही एक फायदा नाही. मी माझी गाडी कॉलेजात घेऊन जाणार, सगळे लोक माझ्याकडे बघणार, मुलींची मोठी रांग लागणार.
अजिबात लागणार नाही,
का तू का ग का नाही लागणार लांग?
कारण तुझ्या पाठीमागे मी बसलेले असणार, त्याच्यामुळे लोकांना वाटणार की तू माझा ड्रायव्हर आहेस म्हणून. कळलं?
<laughs> तुला घेऊन कोण जाणार आहे?
म्हणजे तू एकटाच गाडीने फिरणार आहेस?
म्हणजे काय, मलाच घेणार बाबा, माझ्यासाठी घेणार गाडी,
हॅलो, सगळ्यांसाठी घेणार आहेत गाडी.
सगळ्यांसाठी वगैरे घेणार नाही, माझ्यासाठी घेणार आहेत.
प्लीजच प्लीज, तुला मी पण उद्या क्लासला नाव घायला.
तुला बसचे पैसे देतात ना बाबा.
अरे
सॅम, संजना, कशाला भांडताय? सगळ्यांनी फिरा त्या गाडीतून.
बघितलंस, तुझ्यामुळे आई मला ओरडली.
संजू, ए संजू, मी ऐकलंय ते खरंय का ग?
काय ऐकलंयस तू आणि काय खरंय?
सदा म्हणे नवीन गाडी घेणार आहे.
हो, तुला नाही माहिती?
नाही ग, हा सेवक आहे ना, सकाळपासून सगळी गाड्यांवरचीच गाणी म्हणत होता, म्हणून त्याला विचारलं तेव्हा मला कळतंय.
अगं नवीन वर्ष सुरू झालंय ना, म्हणून या नवीन वर्षात काहीतरी वस्तू घ्यायची म्हणून बाबा मारुती घेणार आहेत.
चला, नवीन वर्षात का होईना त्याला सुबुद्धी झाली आहे, चांगलंय.
हा हे आजो, नवीन कार घेतल्यानंतर ना आपण 2 दिवस मस्त कुठेतरी पिकनिकला जाऊया.
हा, 2 दिवस?
हा
हे आपण कुठे जाऊया?
ते ठरवू ग नंतर, पण पिकनिकला जाम धमाल करायची.
हा हा,
आणि तू तुझी गुडघेदुखी वगैरे घेऊन येऊ नकोस तिकडे, कळलं ना?
अगं मी तुझ्या लग्नात सुद्धा ना याच गाडीत बसून जाणार आहे.
हे आजो, उगाच एवढा पुढचा विचार करू नकोस. हा
आज मैं ऊपर आसमान नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे.
बाजीराव आले
वा वा वा, आज खूप खुशीत दिसतोयस.
मग
काय झालंय?
अगं असणारच. अगं आज मी माझं लायसन काढायला दिलंय. हा
पैसे कुठून आणलेस?
अगं मित्राकडनं उसने ते देईन नंतर मी त्याला, कळलं?
उधार.
आणि आजी आणखी एक खुशखबर आहे.
हा, कोणती रे?
आजी, मी ना कारटेप आणणार, कारटेप.
हा. अरे मेल्या, आपण आत्ताच टाइल्स बसवून घेतल्या ना, मग कार्पेट कशाला हवंय?
अगं कार्पेट नाही ग, अगं कार टेप, कार टेप.
अरे म्हणजे काय?
म्हणजे तू संजनाला विचार.
ए, मला मध्ये घेऊ नका तुमच्या.
जाऊ दे, तूच सांग रे बाबा.
अगं आजी, कार टेप म्हणजे ना गाणी वाजतात त्या कार टेपमध्ये, टेपमध्ये गाणी वाजतात, फुल ढिंचाक ढिंचाक ढिंग, या फुल डान्स.
ओ भाऊराया, त्याच्यासाठी पैसे कुठून आणलेत?
मित्राकडनं घेतले.
छान, ते सुद्धा मित्राकडूनच का?
मग देणार आहे मी त्याला परत. अगं तो कार टेप ना नवीन कोरा करकरीत नवीन सेकंड हँड आहे.
काय?
काय?
काय रे, खाली काय पडलंय?
पाया पडलो.
माझ्या? बापरे, मी जिवंत आहे ना रे?
बाबा, तुमच्यासारख्या बाबा सगळ्यांना मिळावेत.
<laughs> मी कुठे कुठे पुरे पडणार आहे. काय रे, कॉलेजात निघालास ना?
हो.
बरं, ते बस भाड्यासाठी पैसे आहेत का?
नको.
का आज चालत जायचाच विचार आहे वाटतं?
आज मी शेवटचं चालणार आहे.
काय नाटकासाठी फिटनेस वगैरे, डायटिंग?
नाही.
मग
आज मी शेवटचंच चालणार आहे बाबा.
का बरं, किस खुशी में? प्रॉमिस माझं लक्षात आहे, माझ्या माझ्या लक्षात आहे.
आठवते ना तुम्हाला? आठवते ना तुम्हाला?
आज संध्याकाळी सोबत घेऊनच येणार आहे मी.
या आठवणीने.
हो, ये.
येऊ मी? I love you pops, bye.
कडे कडे नाही हो पुढे.
हो.
संध्याकाळी.
डबा डबा घ्या.
हा हा हा, डबा. काय ग हे सॅमचं हे असं काय झालंय?
अहो मारुती येणार म्हणून खुश आहे फक्त, बाकी काही नाही. तुम्हाला माहिती आहेत ना त्याची सगळी सोंग, लक्ष नका देऊ त्याच्याकडे.
हां बरं हो, संध्याकाळी मी सोबत मारुती घेऊनच येईन.
हा
हां, पूजेची वगैरे सगळी तयारी करून ठेव. हां हां, येऊ मी?
हो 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 या
काही म्हणाली नाहीस ना?
या आता.
हां हां, आता कसं नेहमीसारखं वाटलं.
अच्छा बाय
बाय.
बाय. मारुती येणार.
आई, मारुतीच्या पूजेची तयारी झाली आहे ना? बाबा ओरड दिला नंतर.
हो रे बाबा, सगळी तयारी झालेली आहे.
हा
आता फक्त नाही, आजी पण रेडी आहे.
हो, आता तर रवीला फोन करतो, कार्टेपासून आला नाहीये, मजा नाही येणार.
अरे आले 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 साहेब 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 आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, लवकर लवकर.
आले आले आजी.
येस, हे आहे आहे सेवक आहे.
काय कुठं पाहताय तुम्ही?
अहो बाबा, मारुती कुठे आहे?
हा
हा काय माझ्या हातात आहे मारुती राया.
बाबा
नाही नाही बाबा, हा मारुती राया नाही, आपली मारुती गाडी, कार कुठे आहे आपली?
हा हा गाडी.
मारुती गाडी?
हा
हा
मारुती गाडीचं काय?
अहो
अरे तूच तर 2 दिवस बोलत होतास ना, मारुती आणणार रे, मारुती आणणार रे.
हा
हो, मी मारुती आणणार आहे म्हणजे मारुती राया घेऊन येणार असं म्हणालो.
अरे
मारुती गाडीचं काय नवीन काढलं?
बाबा, तुम्ही बोलला होता ना मारुती गाडी घेऊन येणार.
हा, अरे सॅम, असं काय करतो हा? मारुती गाडी घेण्याची आपली ऐपत आहे का?
शिट बाबा, मी सगळ्या माझ्या मित्रांना सांगितलं, आता मी त्याला काय सांगणार?
हो ना, मी पण सगळ्यांना सांगून बसले होते. काय बाबा शी.
ए, असं काय करताय तुम्ही दोघं? अरे मारुती गाडी नाही आली म्हणून काय झालं? त्या निमित्ताने मारुती रायाचं तर आगमन झालं. चला सगळ्यांनी त्याचं हसून स्वागत करा. आई, तुमच्यापासून सुरुवात करूया, या.
अरे मुलांनो, या मारुती विमानात आणलं ना तर आपल्या घरात 10 गाड्या येतील.
माझी बाईनू काय सॉलिड बोलला, सॉलिड बोलला एकदम.
बाबा सॉरी.
सॉरी.
अरे त्याचं काय एवढं मनाला लावून घेतात, गैरसमज होतात माणसाचे. हा, आपण सगळ्यांनी मिळून या मारुती रायाची पूजा करूया. सगळ्यांनी एक मुखाने म्हणा, बजरंग बली की.
प्रेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.